छत्रपती शिवाजी महाराज की
शिवसेनेचा बाप कोण? बाळासाहेब, बाळासाहेब.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
राज्यातील कलंकित मंत्र्यांना तत्काळ पदावरून निलंबित करण्याच्या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज नागपूरच्या हिंगणा T पॉईंट परिसरात जोरदार आंदोलन करण्यात आलं. पक्षाने राज्यातील मंत्री संजय शिरसाट, संजय गायकवाड, योगेश कदम आणि माणिकराव कोकाटे यांच्यावर गेल्या काही दिवसात घडलेल्या घटनांचा उल्लेख करून गंभीर आरोप केले. गुन्ह्याच्या सावटाखाली मंत्रिपद भूषवणे हा लोकशाहीचा अपमान आहे, असा दावा करत या मंत्र्यांना पदावर राहण्याचा कोणताही नैतिक किंवा कायदेशीर अधिकार नाही, अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली. घटनास्थळी वाडी पोलिसांनी तत्काळ पोहोचून आंदोलकांना निवेदन देण्याची विनंती केली. पोलिसांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निवेदन स्वीकारताच मार्ग पुन्हा सुरळीत करण्यात आला. आंदोलनादरम्यान कार्यकर्त्यांनी कलंकित मंत्र्यांचा निषेध असो, जनतेचा विश्वासघात करणाऱ्यांना जागा नाही अशा घोषणा देत संताप व्यक्त केला. या कारवाईत वातावरण काही काळ तणावपूर्ण झाले होते, मात्र पोलिसांच्या मध्यस्थीने परिस्थिती नियंत्रणात आली. आंदोलनादरम्यान शिवसेना आणि युवा सेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले. घोषणाबाजी करत नागपूर अमरावती राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 काही काळ रोखण्यात आला. या अचानक झालेल्या मार्ग अडवण्यामुळे वाहन चालकांना काही काळ गैरसोय सहन करावी लागली.
जय भवानी, जय शिवाजी. या परिणय फुकेचं करायचं काय? खाली डोके वर पाय. परिणय फुकेचं करायचं काय? खाली डोके वर पाय. डान्स बार मधल्या लोकांचं करायचं काय? खाली डोके वर डान्स बार चालवणाऱ्या लोकांचं करायचं काय? खाली डोके वर पाय. मंत्र्यांचा राजीनामा घ्या, राजीनामा.
आज आता काही दिवसा अगोदर, 2-4 दिवसा अगोदर भारतीय जनता पार्टीच्या एका आमदारनं हे म्हटलं की शिवसेनाच्या बाप आहे म्हणून. त्याला दाखवण्यासाठी आज आम्ही सांगितलं की आमच्या बाप म्हणजे फक्त वंदनीय हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे आणि ह्या बाळासाहेब ठाकरे तेच आमचे बाप शिवसेना, आम्ही बाकी कोणाला सहन करणार नाही. आणि हा वक्तव्य त्यांनी माफी मागितली, परंतु नकली शिवसेनाशी, असलीशी नाही आता. आणि वॉर्निंग देऊ इच्छितो की जर कोणी शिवसेनाच्या बाप काढला ना तर आम्ही जर आपल्या अवकातवर येऊ त्यांना घरी बसणं मुश्किल होईल.
कोणत्या आमदारांना असं काय बोललं होतं ना?
परिणय फुके आमदार जे नागपूरचे आहेत, जे नागपूर रहिवासी आहेत, देवेंद्रजीच्या पाठीशी राहतात जे, ते परिणय फुके आमदार, त्यांनी म्हटलं शिवसेनाच्या बाप. कोणाची अवकात आहे का हो कोणाचे बाप काढण्याची? आमच्या बाप म्हणजे हिंदू हृदय समाज सन्मानी बाळासाहेब ठाकरे, फक्त आणि फक्त बाळासाहेब.
अरे मी काय म्हटलं, इकडनं सगळ्या
सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रभर कलंकित मंत्र्याच्या विरोधात त्यांचे राजीनामे घेण्याकरता या आजचं आंदोलन शिवसेनेतर्फे घेण्यात आलं. आज नागपूर शहर शिवसेनेतर्फे किशोरजी कुमेरिया जिल्हाप्रमुख, दीपकजी कापसे, नितीनजी तिवारी, सुरेशजी साखरे, महिला आघाडीच्या संघटिका खोब्रागडे, बोधनकरताई यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य आंदोलन इथे घेण्यात आलेलं आहे. आज सगळ्या भ्रष्ट मंत्र्याचे राजीनामे या आंदोलनाच्या माध्यमातून सन्माननीय मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना फक्त भ्रष्ट मंत्र्याचे राजीनामे मागितले आहे. आता हे वेळोवेळी असे आंदोलन आम्ही घेण्यात येणार आहोत. जोपर्यंत भ्रष्ट मंत्र्याचे राजीनामे होणार नाही तोपर्यंत आज आमच्या पक्षाच्या आदेशानुसार आम्ही असे आंदोलन आम्ही घेणार आहोत.
सरकारमध्ये असलेले जे भ्रष्ट आणि कलंकित मंत्री आहेत, सरकारनी म्हणजेच मुख्यमंत्र्यांनी यांचा राजीनामा घ्यायला पाहिजे होता. परंतु अशा कलंकित आणि भ्रष्टाचारी मंत्री ज्यांना सत्तेचा माज आला आहे, जनतेच्या कुठल्याही समस्येबद्दल, जनतेबद्दल त्यांना नैतिक जबाबदारी म्हणून ते राजीनामा देत नाही आहे. आणि म्हणून नागपूर शहर शिवसेनेच्या वतीने संपर्क प्रमुख सतीशभाऊ हरडे आणि संपूर्ण आम्ही पदाधिकारी, संपूर्ण शिवसैनिक म्हणून या मंत्र्याचा राजीनामाची मागणी या ठिकाणी आम्ही सर्व मिळून या ठिकाणी केलेली आहे.
आंदोलनाचा उद्देश असा होता की पुरा महाराष्ट्रामध्ये हा आंदोलन सुरू आहे. त्याचं कारण असं आहे की जेवढे भ्रष्टाचार जे तीन चार मंत्री आता जे भ्रष्टाचारमध्ये गुणवंतमध्ये झाले आहे, म्हणजे एक शिरसाट झाला, कोकाटे झाला आणि आपला कदम झाले. हे सर्व यांच्या भ्रष्टाचार असल्यावर बी सर्व काही सबूत दिल्याच्या नंतरही हे हे जे सरकार आहे हे आपला म्हणजे हुकुमशाही चालू आहे. म्हणजे हुकुमशाही म्हणजे जसं अंग्रेजाच्या वेळेस हुकुमशाही चालत होती, अशीच हुकुमशाही आज राज्य सरकार हुकुमशाही करत आहे. मग आमच्या म्हणणं हेच आहे, जसा तो परिणय फुके जे आहात ते म्हणते आमचे थो थो म्हणते का आमची शिवसेनाचे मी बाप आहो. अबे हमारा अबे बाप बाप एक ही बाप है, जो बाला साहब ठाकरे, ये शिवसेना का बाप एक ही है. शिवसेना का बाप दूसरा नहीं होता. उनकी औकात है क्या वो अपने आप को बाप बोलने वाले की? हम बाला साहब ठाकरे एक शिवसेना का बाप, उसके आगे कोई कोई नहीं है. बस हम लोग ये चाहेंगे. और भ्रष्टाचार जो ये है मंत्री लोग, इनको जल्दी से जल्दी देवेंद्र फडणवीस साहब से हमारी गुजारिश है कि इनको ये भ्रष्टाचार जो जो ये हुआ, इनको ऐसे जल्दी से जल्दी हटाया जाए. बस यही हम हमारे शिवसेना की तरफ से मांग करते हैं.